मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता राज्यभर गाव, शहर व तालुका पातळीवर आंदोलने सुरू आहेत. या आंदोलनाच्या चालता अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं मागील 18 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणाचा 18व्या दिवशी चंपाषष्ठीनिमित्त येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत खंडोबा महाराजांची तळी भरत छगन भुजबळ यांनी काल केलेल्या वक्तव्याचा निषेध करून या सरकारला सद्बुद्धी देवो आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत आज खंडेराव महाराजांची, आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आपल्या खंडेराव महाराज आज. तर या चंपाषष्ठी असल्या कारणास्तव सरकारना त्या जे जे चमचेवाणी करताय ती चमचे खंडेरावांना आज त्यांचे तोंड बंद करावा, जेणेकरून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता जे चालू आहे धडपड, सगळी मराठा समाज आज एक वाटला आहे. आणि जे जरांगे पाटील आज रात्रंदिवस जे आज आम्ही मराठा भाविक सगळे समाज आहे एकवटलो आहे आणि कुठेतरी काम करतो आहे. आणि आज ही आम्ही जी तळी भरली कोपरगावमध्ये, ही सरकारच्या एका सरकारने आमच्या तळीकडे लक्ष द्यावा की खंडेरावाची तळी भरणे म्हणजे सुखाचं, समाधानाचं आणि समाजाचं कारण मोठं खंडेराव महाराजांकडून आपण कोणतंही काम करताना शुभ काम करतो, ते खंडेरावाला सुरुवात करून करतो. कोणाचा शुभविवाह असू किंवा कोणाचं कार्य असू, तर खंडेरावाला आज मी भगवंताला सांगतो का या ज्या माणसांनी सरकारच्या विरोधात जे बोलताय किंवा समाजाच्या विरोधात जे बोलताय, खंडेरावांनी त्यांना सद्बुद्धी देऊ आणि सरकारनं लवकरात लवकर आमची दखल घ्यावा, मी एवढं विनंती करतो. आणि आरक्षणाची प्रत्येकाला समाधानानं मुक्त करावा. आणि नवीन येणारं सरकार 2024 आहे, 1 तारखेपासून आम्हाला त्यांनी मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटप करावा.
काल माननीय छगनराव हे आज पहिल्यांदा, काल असं वाटलं का त्यांनी पहिल्यांदा आमच्याबद्दल चांगले उद्गार काढले. त्यांनी काल जरांगे पाटलांना मरकट, मरकट म्हणजे काय, माकड म्हणजे मानवाचा पुनर्जन्म, म्हणजे मानवाची जर सुरुवात झाली असेल ती माकडापासून सुरुवात झालेली. हा बिगर सोंड्याचा हत्ती हा आम्हाला मरकट म्हणतोय, तर आम्हाला असं शंका येते का हा कोणत्या जातीचा आहे? हा जर आम्हाला मरकट म्हणतोय तर हा कुठला आहे? तर आम्हाला शंका येते हा बिगर सोंडीचा हत्ती नेमका हा कोणाचा आहे, याची आपण सरकारने चौकशी करावी आणि याच्यावर कारवाई करावी आणि याच्या तोंडाला ना आवर घालावा. हा बिगर सोंडीचा हत्ती ना कुठेही बी ना बरगळू राहिलाय, याला लवकरच साखळदंडामध्ये व्यसन घालावं, ही आमची विनंती आहे.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.